शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भूमिपुत्रांचं भीक मागो आंदोलन. राज्यातील जनतेला पीक कर्ज माफ करू आणि सातबारा कोरा करू असं आश्वासन महायुतीच्या तत्कालीन उमेदवारांनी जाहीरनाम्यातूनही दिलं होतं. सत्ता स्थापनेनंतर आता शेतकरी त्या आश्वासनाच्या पूर्ततेची आतुरतेनं वाट बघतोय. शेतमालाच्या बाजारभावात झालेली घसरण, उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात झालेली घट, सतत येत असलेले अस्मानी संकट, विविध आर्थिक अडचणींशी करावा लागत असलेला सामना यामुळं हजारो शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. शेतकऱ्यांनी कर्ज भरावं म्हणून बँकेकडून तगादा लावत जात असल्यानं शेतकऱ्यांचं मानसिक संतुलन बिघडत आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतोय. निवडून आल्यानंतर मुख्यमंत्र्यांपासून ते अर्थमंत्र्यांपर्यंत सगळ्यांनीच शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी दिलेला शब्द फिरवला आहे. खोटं आश्वासन देऊन एक प्रकारे आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील हजारो शेतकरी 2023-24चा पीक विमापासून वंचित आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा मिळवण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना करावी. केंद्र शासनानं बियाणं, खते, अवजारं, कीटकनाशकांवर जीएसटी लावला आहे. शेतकऱ्यांना जीएसटी कर परत मिळावा म्हणून शासनानं काही उपाययोजना केलेली नाही. इन्कम टॅक्स रिटर्नची फाईल बनवून कारखानदार, डीलर, दुकानदार जीएसटी परतावा परत मिळवतात. तशी सुविधा शेतकऱ्यांना नाही. त्यामुळं शेतमालावरील 18% जीएसटी कमी करावा. वरील सर्व मुद्दे घेऊन जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, नागरिक गुरुवार 22 मे 2025 रोजी उपविभागीय कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांकडून, नागरिकांकडून एकूण 1200 रुपये भीक स्वरूपात मिळालेली रक्कम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आली आहे. यावेळी शेतकरी आंदोलक तुकाराम पाटील, माजी सरपंच वडशिंगी राम वानखडे, विशाल टाकुते पाटील, कार्तिक राऊत, आकाश उमाळे, रामेश्वर काळे, गणेश बोतडे, दीपक आढाव पाटील, आशपाक देशमुख, राम रोठे, सुपडा गावंडे, वासुदेव खोदरे, गोपाल उमरकर, प्रशांत जाधव, पंकज नटकुट, अभिषेक हिस्सल, विशाल भालेकर यासह बहुसंख्येनं भूमिपुत्र या भीक मागो आंदोलनामध्ये सहभागी होते.